ठोकायच नाही मायापाशी तिकड मतदान मागा तिकडे पडा काही करा टांगे पलटे होण्या नाही तर सरळ होऊन तुमच्या मला नाही देणं घे माया जातीच्या माया आरक्षणाच्या मध्ये बोलले की मी सोडणार नाही तुम्हाला शेवटची संधी बोलतच नाही तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं उपोषणान भेटत नाही आणि तुमच्याकडे डोळे गेले का चेचमा काढा ना मिळाला ना कोण म्हणतो उपोषणान मिळालं नाही सव्वा करोड मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळाले आजही समिती काम करते दहा टक्के सुद्धा मराठ्यांना मिळाले सगळ्या मुलींना राज्यात आणि देशात शिक्षण मोफत केलंय काय पाहिजे सारथी मार्फत पोर आहेत त्यांना आठ महिन्याचा वेळ होता अकरा महिन्याचा करायला लावला पोलीस भरती होती त्याच्या दहा टक्क्याचा पोरा उपयोग करता येत नव्हता त्याला पंधरा दिवस पुढे ढकलेलं रात्री पुन्हा पोरा आले ते म्हणजे आमचं तेवढ्यात काम नाही झालं हे दोन दिवस वाढवा कोणाशे पोराचे देशाचा रात्री फोन केला आणि त्यांना सांगितलं चार दिवस काही करून वाढवा नसता लाखो पोरांचा आमच्या मराठ्यांचा वाटळ होईल त्यांनी सांगितलं शनिवारी त्यांना पाठवून द्या आम्ही आणखी गृहमंत्र्यांना त्यांना पुढे बोलून टाकवतो कोण म्हणतो उपोषणा मिळालं नाही आणि तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला आम्ही तुम्हाला बोललो का मग कळत काय रांगावर घेतात तुम्हाला एक संदेश देतो मी सरळ सरळ सांगतो इथून पुढे बोलायचं नाही माया आता लग्च लागू नका तुम्ही कोण एकदम काय मानले नाही इथून पाठे मग माझी जाती एक नव्हती तर तुम्ही टप्प्या टप्प्यानं या का या करार राज्यातली मग पुरी जाती एक तर मी कार्यक्रमात कार्यक्रमच उलट असो ना आम्ही तुमच्या जातीच्या बद्दल एक शब्द बोललेला नाही तर कधी बोलणार की नाही तुम्हाला जर पळत अंगावर घ्यायचं असलं तर माझी जाती एक आहे आस्थान तुम्ही एक दोन जिल्ह्यात घे पण आसपासचे सगळे जिल्हे माझे एक गुण येत मग तुम्हाला जर खुमखुमी असल या गावात माझे लोक आहेत आम्ही करू आसपासचे सगळे गाव आमचे आहेत मग तुम्हाला अंमार सगळे समजायचं नाही आता इथून पाठवा तुम्ही केला आण आमच्या आम्हाला ते बोलायची वेळ येऊ देऊ नका त्याच्यात आम्हाला जायचं विरे तुम्हाला आम्ही विरोधक मानलेलं नाही कधीच तुम्हाला विरोधक मानला असतं तर तुमच्या वाटला इतक्या मताने आमच्या लोकांनी निवडूनच दिलं नसतं उगच उगत आमच्या लेकरांचं कल्याण व्हायला लागलं तर आम्हाला डोचू नका आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाही आता हे नाही पुढं पण नाही पण बळत ते दिवस वेळ होते आता दिवसा बघायला तुमची एक होते आता आमची भी एक झाली त्या भाषा मला शिकवण्यात आली कारण काही काळ असा होता की आमच्या लेकरात शिक्षणाला अडचण येत होते तुम्ही असताना एक दोन जिल्ह्यात पुऱ्या राज्यात आम्ही येतो तुम्हाला ती वेळ आणूच नका ते दिवस गेले आता ते बस झाले आम्ही एक नव्हतो नव्हतोवर तुमचं साधलं तुम्हाला जे आमच्यावर अन्याय करता येईल ते तुम्ही केला पण आम्हाला उजाळा द्यायचा नाही मागच्या गोष्टीला तुम्ही विनाकारण आम्हाला त्या रस्त्यावर आणू नका मी काहीच बोललो नाही तरी पण म्हणजे काही होत असतं कसं माहिती नाही का टिंगल केल्यासारखं भाषण टिंगल केल्यासारखं भाषण किल्ली उडवली ना काही गरज नाही ना आम्ही काय बोललो तुम्हाला तुमच्या बजाबापासून समाज आमचा तुमच्या पाठीशी कालच्या निवडणुकीपर्यंत सुद्धा आहे आजही आम्ही विरोध दाखवला नाही मी तर नाही आणखी तरी तुम्ही जरासे पिंगल उडीणार असलात तुमच्या किती जिल्ह्यात हे चांगलं माहिती आहे मग आम्हाला एखाद्या गावात तुम्ही असलात मग तुमची डेअरी पण आसपासच्या आमच्या आम्ही पुरे त्या गावावर भिडलो मग एक नव्हतं तेव्हा आमची पण कोणी पळत नव्हती आता रस्त्या काट आठवतो तरी आमचे पण लाखानेच पळत येत त्यामुळे उगत अशांत वातावरण करू नका तुमचे आमचे समान चांगले आहेत आपण गुन्हा गोविंद नांदतोय आपलं कुठं क्रॉसिंग नाही एकमेकाला आपण उघरट बोलत नाहीत असं म्हणत आता कशाला पसरिता असते ते दिवस आता चलती असते वाटा म्हणून वाडा एखाद्याचा मोठा मी ते करीत असतो एखाद्याचे बारीक लीकर असते त्याचं मोठं झाले तो बी मागे सारित असतो दिवस बदलत येत आता आमचे बदलले आमचा समाज एक येत नव्हता आता आलाय तेव्हा कसा आलाय हे मी बघितलंय तुम्ही मुंबईला कसा आलता खाली डांबरीवर नाही बसला बेडिक जाऊन बसला तेव्हा मला इतक्या गरफडीत मुख्यमंत्री मध्ये ते लोक लो वर कस काय गेलं मला मला काय हे सतरा माजल्यावर गेले इतके नमुनेबाजी वर जाऊन घोषणा देत होते कोण कोणच डे माहित माहिती आपल्या आपल्या कामात राहा आपल्याला आपल्या लेकर मोठे करायचे हे मुद्दाम बोलणार आहेत असलेले राजकीय लोक कशासाठी आपलं ध्येयापासून आपण हटलो पाहिजे मला ध्येयापासून हटवायचं हे सोडून द्या तुम्ही डोक्यात ठेवू नका काय म्हणले धन उपोषण काय होतं काय नव्हतं सगळ्यांमध्ये काय झालंय ते आपण आपल्या ध्येयावर थांबरो राहिलेले मराठ्यांचं आपल्याला आरक्षण मिळून द्यायचं आपले, ले ले आपले लेकरं मोठे करणं आपली जबाबदारी आणि ते घेतल्याशिवाय कोणीच मागं हटायचं नाही अजिबात हे सुद्धा सगळ्यांनी चाकताना कारण मी तुमच्याच जीवावरती तिकडे लढतोय तुमच्याच बळावरती मी ते जीवाची बाजी लावून बसतो मला चालता येत नाही आता सुद्धा मला पायऱ्याला यायला सुद्धा चढताना आणि उतरताना धरून उतरायला मला डॉक्टरने सरळ सांगितलेलं तुला फिरू नको तर ही चोवीस घंटे मी बाहेर समाजाच्या दारात एक एवढीच संधी आपल्याला इकडे मोठे करा मी नाही मागे सरकत मरायला भेटच नाही मी कारण तुमचा गावी मला चांगलं आहे मी काय नवीन नाही आलेली आपले जुने मेंबर लय मोठे एक आमच्या बसला ते का पुढं कारण मी पाहिल्यापासून कसं आहे सगळ्यांना माहिती आपल्या इकडे काहीच नाही मला इतक्या खिशीच केल्या तो मला सांगतो तरी मी भेट नाही खूप एक दिवस तर मी घरी गेलतो मी आठ महिना दोनदाच घरी गेलो बरोबर आहे का एक दीड घंट्यासाठी एकदा मुलगी शिरेस होती माझा एकदा मुलगा शिरेस होता फक्त दोनदाच एक दीड घंट्याचा पुढं थांबलो नाही आणखी उंबऱ्यात सुद्धा शिवलो नाही आणि मरा मी मरायलाही नाही मला माझ्या जातीचे निक्र मोठे करायचे तुम्हाला माझी एवढीच विनंती हात जोडू मी तुमच्यात सन्मान नाही माहित कारण माझं शरीर नाही साध्यत मला आता पण माझी जात एक झाली जिला कधीच फुटून देऊ नका आता कधीच खूप दिवसानंतर एकत्र आले कारण मी मला चालताना उतरताना सुद्धा खूप त्रास होतो माझ्या गाडीतल्या लोकांलाच माहिती माहीत काय हल होती तरी मी हटत नाही यांना सगळ्या रांगावर घेतलंय विरोधी पक्षापासून सत्ताधारी सुद्धा मी यांना कोणाला भेद बी नाही आणि कधी बेणार बी नाही तुम्हाला शब्द आहे माझा या धर्माच्या मंडपातून या व्यासपीठावर तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय हिंच सुद्धा माझं सरकार <laughs> <था। laughs> किती जणां एकत्र येऊ हो दे मी नाही आठ त्यांच्यात किती टम येतेही बघितलं आपण आता फक्त एकजूट फुटून देऊन आला आठ जूनच्या तयारीला ताकतीने लागतो आठ जूनला तुमच्या इकडचे पन्नास साठ गाव एकदाच बाहेर पडले पाहिजे नारायणगडाच्या कोपऱ्या कोपऱ्यावर दगडा दगडावर नुसते लोकच लोक दिसले पाहिजे हे शान वयाला जाऊ द्यायचे नाही आपण आधी फार शान व्हायला जाऊ द्यायचे आणि मतदान करताना कोणाला करा मी म्हणणारच नाही तुम्हाला याला करा त्याला करा विरोधी पक्षाला नाही सत्ता झाल्याला नाही तुम्हाला ज्याला करा त्याला करा फक्त सगळ्या स्वरेच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजून असणारा नाकारा कारण उद्या हीच तुमच्या लेकरातच घेत उद्या तुम तुम्हाला दोन रुपये देईन चार रुपये देईन याच्यात तुमच्या लेकरात येत नाही आयुष्याचं घेण्यासाठी प्रयत्न करा, करा। आणि ते आता मिळत आले त्याला करा पण पाडता असं पाडा कोणाला पाडा मी म्हणत नाही यालाच पाडा कारण मी ह्या निवडणुकीत नाही ना त्याच्यामुळं मी पाहिजे होतरी मग याला सांगितलं असता काचका लवकर नाही गेलो ना पुढं आहे मग फाईट हा आणि ते काय पुढची फायटीसाठी जे तुमचे ते कर मोठे व्हावेत म्हणून काही अडचण नाही त्यांनी नवीन रूल पाळली जाधा दोन उपमुख्यमंत्रीची पाळली का नाही